जंगलातील एक घटना सध्या इंटरनेटवर खळबळ उडवत आहे. कोण म्हणालं वाघ फक्त मांसाहारी असतो? एका वाघानं गवत खाल्लं आणि काही क्षणातच उलटीही केली. हा व्हिडिओ पाहून तुम्ही स्वतःला थांबवू शकणार नाही, कारण असं काही कधीही पाहिलं नसेल. पिलीभीतच्या व्याघ्र प्रकल्पात घडली अनोखी घटना. वाघाने खाल्ले गवत, मग लगेच केली उलटी. सामान्यतः वाघ हा पूर्णपणे मांसाहारी प्राणी म्हणून मानला जातो. जंगलाचा राजा म्हणून ओळखला जाणारा हा प्राणी आपले शिकारी कौशल्य आणि आक्रस्ताळेपणासाठी प्रसिद्ध आहे. परंतु उत्तर प्रदेशमधील पिलीभीत व्याघ्र प्रकल्पातून समोर आलेला हा एक व्हिडिओ सर्वांना गोंधळात टाकणारा ठरतोय. या व्हिडिओमध्ये एक वाघ थेट गवत खाऊ लागतो. ही गोष्टच मुळात खूपच दुर्मिळ आणि अजब आहे. परंतु अजून धक्कादायक बाब म्हणजे गवत खाल्ल्यानंतर काहीच वेळा त्या वाघाने उलटी केली. या विचित्र वागणुकीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. प्राण्यांच्या वर्तणुकीचा अभ्यास करणारे तज्ज्ञ सांगतात की काही वेळा मांजरी, कुत्रे यांसारखे प्राणी गवत खातात, जेणेकरून त्यांना अपचन किंवा पोटातील त्रासामुळे आराम मिळावा. त्याच प्रकारे कदाचित या वाघाला काही पचनाशी संबंधित त्रास होत असावा म्हणून त्याने गवत खाल्ले असावे. व्हिडिओ पाहणाऱ्यांना हे दृश्य फारच अजब वाटलं आहे. जंगलाचा राजा गवत खातोय हे पाहून अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलंय. काहींनी या प्रकारावर विनोदी प्रतिक्रिया दिल्या, तर काहींनी चिंता व्यक्त केलीय की त्या वाघाची तब्येत ठीक आहे का. या घटनेने एक गोष्ट पुन्हा अधोरेखित केली आहे. जंगलात नेहमी काहीतरी नवीन घडत असतं आणि निसर्गाची गणितं अनेक वेळा आपल्याला समजण्याच्या पलीकडची असतात. निसर्ग रोज काहीतरी नवीन शिकवत असतो, फक्त त्याच्याकडे बारकाईनं पाहायचं असतं. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चुप रहो यार, सांप है। छी। हम्म।
तुम सांप भी बन के देखा।
हाँ, घास खा रहे हैं घास।
शेर को घास खाते देखा है किसी ने?
100% ये घास खा रहे हैं डाइजेस्ट करने के लिए। हाँ।
नई चीज।
कहते शेर घास खाता, शेर घास खा रहा है। सेम कुत्ते की पोजीशन है, देखो।
चाचू कह रहा सेम कुत्ते की पोजीशन है इसकी।
खा रहा, आ रही फोटो। हाँ।
अबे और क्या देखो।
हाँ, घास खा रहा डाइजेस्ट के लिए।
अरे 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 यार,
ये जो।
उल्टी कर रहा है।